नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, आताच आपण या मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलेलं आहे की लाडका शेतकरी ही योजना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेची नक आत्ताच घोषणा केलेली आहे. तर या यामध्ये कोणता फॉर्म भरायचा आहे, म्हणजे या योजनेसाठी कोणता फॉर्म भरायचा आहे आणि तो कुठे भरायचा आणि केव्हा भरायचा, यासाठी कोणकोणते कागदपत्र आवश्यक असणार आहे याबद्दलची देखील आपण सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ संपूर्ण पहा. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया की मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडका शेतकरी या योजनेची घोषणा कशी केली आहे आणि याचा लाभ आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत कसा पोहोचणार आहे. तर मित्रांनो, एकवीस ऑगस्ट रोजी परभणी एकवीस ऑगस्ट रोजी परळी येथील येथील आयोजित सभेमध्ये मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी लाडका शेतकरी या योजनेची घोषणा केलेली आहे. तर मित्रांनो, आता लाडकरी लाडका शेतकरी योजनेमध्ये आपल्याला कर्जमाफी केली जाणार आहे. संपूर्ण शेतकऱ्यांची कर्जमाफी केली जाणार आहे. तर यामध्ये कोणकोणत्या कर्जमाफींचा समावेश आहे? तर यामध्ये पहिली जी कर्जमाफी आहे ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज कर्जमुक्ती योजना. या योजनेचा लाभ आपल्याला लाडका शेतकरी या योजनेच्या द्वारे मिळणार आहे. आणि त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले शे कर्जमाफी शेतकरी कर्जमाफी. या ज्या दोन योजना आहेत तर या दोन्ही योजनांचा लाभ आपल्याला आता लाडका शेतकरी या योजनेद्वारे मिळणार आहे. तर जाणून घेऊया सविस्तर याबद्दलची माहिती. तर शेतकरी मित्रांनो, आता महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ही जी योजना आहे तर ही योजना छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही जी योजना आहे तर ही योजना देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे यांच्या काळामध्ये राबवली होती. तर दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणावीस या कालखंडामध्ये बरेच शेतकरी कर्जमाफीपासून वंचित राहिलेले आहे. तर मित्रांनो, आता देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे त्यांच्या काळामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना ही योजना राबवण्यात आली आणि या योजनेचा लाभ हा दोन हजार चोवीस ते दोन हजार एकोणावीस या कारकिर्दीमध्ये बऱ्याच शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ झालेला आहे. परंतु या योजनेपासून बरेचसे शेतकरी असे आहेत की ते वंचित आहेत. तर मित्रांनो, आता जे वंचित शेतकरी आहेत तर त्या वंचित शेतकऱ्यांना आता दोन हजार चौदा ते एकोणीस या कालखंडातील म्हणजे जे शेतकरी वंचित राहिलेले आहेत तर त्या शेतकऱ्यांना आता आपला मुख्यमंत्री लाडका शेतकरी या योजनेतून त्यांना त्याचा लाभ हा मिळणार आहे. त्यानंतर दुसरी जी योजना आहे ती म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना. तर मित्रांनो, आता महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ही जी योजना आहे तर ही योजना उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना राबवली गेली होती. तर मित्रांनो, तेव्हा आठशे चौसष्ट कोटी रुपयांची कर्जमाफी बाकी आहे. म्हणजे मुख्यमंत्री म्हणजे उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना छत्र महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना ही राबवली होती. परंतु त्यामध्ये एकूण आठशे चौसष्ट कोटी शेतकरी आठशे एकस आठशे चौसष्ट कोटी रुपयांची अंमलबजावणी ही बाकी आहे. म्हणजे या ही जी रक्कम आहे तर ही रक्कम शेतकरी बांधवांच्या खात्यावरती जमा झालेली नाही, म्हणजेच कर्जमाफी झालेली नाही. तर मित्रांनो, मग आता ही जी योजना आहे तर ही योजना सुद्धा आपल्याला लाडका शेतकरी या योजनेतून याचा लाभ घेता येणार आहे. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो म्हणजे पीक विमा. तर मित्रांनो, आता खरीप हंगाम दोन हजार तेवीस रोजी एकूण एक कोटी साठ लाख शेतकऱ्यांनी पीक विमा हा भरलेला होता. तर त्यापैकी एक कोटी दहा हजार दहा लाख त्रेपन्न हजार शेतकऱ्यांना पीक विमा हा मंजूर झालेला आहे. परंतु यामध्येही अजून बरेच शेतकरी असे आहेत की त्यांना पीक विमा हा मंजूर झालेला नाही. तर मित्रांनो, जे शेतकरी या पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहेत तर त्या सर्व शेतकरी बांधवांना आता लाडका शेतकरी या योजनेतून पीक विमा हा मिळणार आहे. म्हणजेच लाडका शेतकरी या योजनेतून उर्वरित पीक विमा हा त्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजेच मित्रांनो, पीक विमा असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना असेल किंवा महात्मा ज्योतिबा फुले कर्जमाफी योजना असेल, या तीनही यो-, ज्या योजना आहे किंवा नुकसान भरपाईची रक्कम असेल तर या सर्व योजनांची रक्कम ही आता आपल्याला लाडका शेतकरी या योजनेतून याचा लाभ शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचणार आहे. तर मित्रांनो, ही होती महत्त्वपूर्ण अशी माहिती. म्हणजेच आता सर्व शेतकरी बांधवांना असा प्रश्न पडलेला आहे की जो लाडका शेतकरी योजना आहे तर हा या योजनेचा लाभ शेतकरी बांधवांना नक्की कसा होणार, कशा प्रकारे होणार आहे, त्याची अटी काय आहेत, या सर्व प्रश्न हे सर्व शेतकरी बांधवांना पडलेले होते. त्यामुळे त्याच संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मित्रांनो, माहिती योग्य वाटल्यास आपल्या इतरही शेतकरी बांधवांपर्यंत नक्कीच पोहोचवा. पुन्हा भेटूया.